नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात पाठीमागील गळ्याची डिझाईन. तर खूप सुंदर असे गोल गळ्यावर मी डिझाईन बनवलेले आहे. तर हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथं पाठीमागील गळ्याची डिझाईन बनवण्यासाठी पॅचवर्क मी बनवणार आहे. त्यासाठी इथं साडीतील थोडंसं कापड मी घेतलेलं आहे. तर ते चार इंच आहे, तुम्ही पाच इंचही घेऊ शकता. तर मी ते चार इंच घेतलेलं आहे. तर इथं अस्तराने ब्लाऊजचं कापड हे कटिंग करून मी घेतलेलं आहे. तर इथं पूर्ण मेजरमेंट मी बाजूला स्क्रीनवरती मापे दाखवलेली आहे, त्यानुसार इथं कटिंग करून घेतलेलं आहे. इथं मेजरमेंट आहे, पूर्ण उंची ही तेरा इंच आहे, शिवून तयार होते बारा इंच, एक इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आणि रुंदी घ्यायची आहे, छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छाती छत्तीस आहे तर चौथा भाग नऊ इंच होतो आणि दोन इंच मी शिलाई मार्जिन घेऊन एकूण अकरा इंचाची रुंदी घेतलेली आहे. इथं पाहू शकता याप्रमाणे. आणि इथं शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाच इंच आणि इथं मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंच आणि इथं सव्वा एक इंचाने गोलाकार आकार देऊन घेतलेला आहे मुंड्याला. आणि इथं गळा रुंदी घेणार आहे मी अडीच इंच व इथं गळा कमी असल्यामुळे उंचीला इथं अडीच इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळ्याची उंची ही आठ इंचाने घेतलेली आहे. आणि इथं खालूनसुद्धा गळा रुंदी मी थोडीशी पाव इंचाने वाढवून घेतलेली आहे, पावणे तीन इंच इथं गळा रुंदी घेतलेली आहे खाल खालील बाजूने. त्याचं संपूर्ण मार्किंग करून आपण इथं एक चौकोनी बॉक्स आखून घेणार आहे. त्याप्रमाणे आपण गळ्याला आकार देऊन घेणार आहे. तर इथं गोला गोल गळा मी आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही कोणताही इथं दुसरा देऊ शकता, ह्याप्रमाणे पान गळासुद्धा देऊ शकता, परंतु मी इथं गोलच कटिंग करणार आहे. तर याप्रमाणे गोल गळा आपण अस्तरचा कटिंग केलेला आहे, पाहू शकता इथं याप्रमाणे. तर इथं अस्तरच्या भागाची आपली कटिंग झालेली आहे. तर आता मेन फॅब्रिकसुद्धा घ्यायचा आहे आणि ह्याचप्रमाणे आपण ठेवून बघा आपण मेन फॅब्रिकची सुद्धा गळा कटिंग करून घेणार आहे. तर इथं पिना जोडून घ्यायचे आहेत अस्तर आणि मेन फॅब्रिकला आणि व्यवस्थितपणे आपला गळा हा कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं संपूर्ण अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा सुद्धा गळा कटिंग करून झालेला आहे. तर आता इथं पिना बघा बाजूला ठेवूयात आणि कॅनव्हास पेपर मी घेतलेला आहे. तर कॅनव्हास पेपर डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि डबल फोल्डची रुंदी आहे इथं चार इंच घ्यायचं आहे आणि उंचीही आपला गळा किती आहे लांबीला त्यावर दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथं आठ इंच आहे गळ्याची उंची, त्यामुळे मी इथं दहा इंच उंचीला कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर अस्तरचा भाग ह्याप्रमाणे ठेवायचा आहे कॅनव्हास पेपरवरती, फोल्ड बाजूकडूनच ठेवायचा आहे, बंद बाजूकडूनच. आणि ह्याप्रमाणे पिना जोडून घ्यायचे आहेत आणि शोल्डर बघायचा आहे, गळा रुंदी बघायचा आहे किती आहे, व्यवस्थित आहे की नाही. आणि गोलाकार आकाराला आपण पेनच्या साहाय्याने मार्किंग आखून घ्यायची आहे. तर इथं मार्किंग आखून झाल्यानंतर अस्तरचा वरचा भाग आपण बाजूला ठेवणार आहे आणि कॅनव्हास पेपरवरती आपण पुन्हा दीड दीड इंचाने एक्स्ट्रा मार्किंग वाढवून घ्यायचं आहे. तर इथं दीड दीड इंचाने बघा मार्किंग केलेल्या ठिकाणाहून पुन्हा दीड दीड इंचाने एक्स्ट्रा वाढवून आपण इथं मार्किंग पूर्ण आखून घ्यायची आहे.
तर इथं ह्याप्रमाणे दीड दीड इंचाने मार्किंग केलेली आहे, त्यावरती आपण मार्किंग ही पूर्ण आखून घ्यायची आहे. तर तुम्हाला इथं दीडच्या ऐवजी दोन इंचही घेऊ शकता. तर मी इथं साडीतील कापड कमी असल्यामुळे दीड दीड इंचानेच मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पॅच मोठा करायचा असेल तर तुम्ही दोन इंचाने वाढवून घेऊ शकता. तर इथं जशी मार्किंग केलेली आहे त्याप्रमाणे इथं कटिंग करून घ्यायचं आहे. कॅनव्हास पेपरचा वरचा भाग थोडासा एक्स्ट्रा होता, त्यामुळे मी कटिंग करून घेतलेला आहे. आणि जसं आपण मार्किंग आखून घेतलेले आहे त्यानुसारच इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता कडेने आधी कटिंग करून घेतलेले आहे, मग मध्यभागी कटिंग करून घ्यायचं आहे मधला भाग. तर याप्रमाणे आपले गळ्याचा कॅनव्हास पेपरचा पॅचवर्क आपला कटिंग करून झालेला आहे. तर आता साडीतील कापड घ्यायचं आहे. तर साडीतील कापड बघा इथं कमी घेतलेलं आहे मी चार इंचानं, त्यामुळे इथं जोड द्यावं लागणार आहे. त्यासाठी इथं आधी काठ बघा कटिंग करून घ्यायचे आहेत, कडेने असलेले जे काठ आहेत ते कटिंग करून घ्यायचे आणि मग इथं साडीतील कापड हे डबल फोल्ड करून ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे. आणि कॅनव्हास पेपर जितका पण आहे आपला तितका आपण इथं साडीतील कापड हे कटिंग करणार आहे. तर ह्याप्रमाणे ठेवायचं आहे आणि राहिलेला एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर आता इथं मधून बघा थोडासा गळ्याच्या बाजूने कटिंग करून घ्यायचं आहे, कारण इथं मी जोड देऊन घेणार आहे, कारण कॅनव्हास पेपरच्या पुढं बघा थोडासा कापड हे कमी पडत आहे, त्यामुळे इथं जोड देणार आहे. तर ह्यामुळे ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे आपण दोन्ही भागांना जोड देऊन घेणार आहे. तर इथं ह्याप्रमाणे जोड देऊन घ्यायचं आहे उलट बाजूनेच. तर इथं दाबटीप देऊन पण देऊन घ्यायची आहे आणि कॅनव्हास पेपर असा ठेवून बघायचा आहे. तर इथं बरोबर आलेला आहे, त्यामुळे आता पुन्हा एक शिलाई देऊन आपण मध्यभागी जोडून घेणार आहे. तर इथं उलट बाजूने जोडून घ्यायचं आहे. तर इथं डबल शिलाई देऊन घ्यायची कारण सुटू नये यासाठी. तर इथं संपूर्ण आपला पॅचचा साडीतील कापड हे जोडून घेतलेला आहे. तर इथं कॅनव्हास पेपरचा भाग बघा असा उलट ठेवायचा आहे चिकटवायच्या बाजूकडून आणि साडीतील कापड हे उलट बाजूनेच ठेवून चिकटवून घ्यायचं आहे. आणि इथं चिकटवून घेतल्यानंतर बघा राहिलेलं एक्स्ट्राचं कापड हे कटिंग करून घ्यायचं आहे, कॅनव्हास पेपरच्या कडेने आहे ते. तर मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ब्लाऊज डिझाईनचे, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं कडेने असलेलं कापड हे कटिंग करून घेतलेलं आहे. पाहू शकता इथं गोल गळ्याचा आपला पॅच तयार झालेला आहे. तर आता इथं कडेने एक एक शिलाई देऊन घेऊयात पुन्हा, कारण प्रेस केलेलं असतं ते पुन्हा कॅनव्हास पेपर सुटू शकतं, कापड शि सिल्कमध्ये असतं, त्यामुळे इथं एक एक शिलाई देऊन घेणं खूप गरजेचं असतं.
तर याप्रमाणे आपली शिलाई देऊन झालेली आहे, इथं पाहू शकता ह्याप्रमाणे. तर आता पॅच आपण बाजूला ठेवूयात आणि तर इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेऊयात. तर इथं मेन फॅब्रिक बघा वरच्या बाजूने उलट आहे, आतील बाजूने सरळ आहे. तर उलट बाजूने अस्तर ठेवायचं आहे आणि गळ्याच्या बाजूने पाव इंच शिलाई मार्जिन ठेवून आपण इथं संपूर्ण गळ्याच्या बाजूने शिलाई देऊन घेणार आहे. तर इथं ह्याप्रमाणे आपली शिलाई देऊन झालेली आहे गळ्याच्या बाजूने. तर आता कडेने सुद्धा आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून बघा संपूर्ण भागाला शिलाई देऊन घ्यायचं आहे कडेने अगदी काठावरून. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं ह्याप्रमाणे आपली शिलाई देऊन झालेली आहे संपूर्ण भागाला आणि राहिलेलं एक्स्ट्राचं कापड हे कटिंग करून घ्यायचं आहे कडेने. तर इथं व्यवस्थितपणे राहिलेलं एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथं ह्याप्रमाणे आपला तर इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक संपूर्ण जोडून झालेलं आहे. तर इथं साडीतील कापडाचं पॅच आपण बनवलेलं आहे ते इथं घेतलेलं आहे आणि गळ्याच्या वरती आपण उलट बाजूने हे पॅच जोडून घेणार आहे. तर अस्तरवर बघा ठेवायचं आहे उलट बाजूने ह्याप्रमाणे. तर आपण ते नंतर पलटून घेणार आहे, त्यासाठी इथं उलटच जोडून घ्यायचं आहे. तर इथं पॅच आपला जोडून झालेला आहे, पाहू शकता. तर आता छोटे छोटे कट देऊन घ्यायचे संपूर्ण गळ्याला. तर अगदी जवळजवळ आणि बघा शिलाईच्या बाहेर येणार नाही ह्याप्रमाणे इथं छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि पलटून घेऊन आपण याप्रमाणे पलटून घ्यायचं आहे आणि सरळ बाजूने इथं पुन्हा एक वरून दाब टीप देऊन घ्यायचं आहे. तर याप्रमाणे व्यवस्थित पकडून बघा वरून दाब टीप देऊन घ्यायचं आहे. आतील अस्तरचा कापड वरती दिसणार नाही ह्याप्रमाणे इथं वरून एक दाब टीप देऊन घ्यायचं आहे. तर इथं वरून एक दाबटीप देऊन झाल्यानंतर पुन्हा कडेने एक शिलाई देऊन घेऊयात. तर इथं ह्याप्रमाणे आपली शिलाई देऊन झालेली आहे पॅचवरती. तर आता काय करायचं आहे, इथं मी मेन फॅब्रिकचं कापड घेतलेलं आहे इथं डिझाईन बनवण्यासाठी पुन्हा. तर इथं ह्याप्रमाणे कटिंग करून घेतलेलं आहे मी. आणि इथं काय करायचं आहे, आता इथं दोन दोन इंचाने इथं मार्किंग करून घ्यायचं आहे एका बाजूने. तर याप्रमाणे बरोबर दोन इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे.
मार्किंग केलेल्या ठिकाणाहून एक लाईन आखून घ्यायची आहे. तर इथं ही पट्टी आपण कटिंग करून घेणार आहे आणि ह्याच साईजनुसार पुन्हा एक एक्स्ट्राची पट्टी मी कटिंग करून घेणार आहे. तर इथं दोन पट्ट्या मी कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर आता पुन्हा इथं दोन दोन इंचांची पुन्हा मार्किंग करून घ्यायची आहे. तर याप्रमाणे दोन दोन इंचाने मार्किंग करून घ्यायचं आणि या पट्ट्या छोट्या छोट्या कट करून घेणार आहे चौकोनी. तर इथं संपूर्ण दोन्ही पट्ट्यांच्या चौकोनी पट्ट्या आपण इथं कटिंग करून घेणार आहे. तर इथं कटिंग करून झालेले आहेत याप्रमाणे. तर आता इथं डिझाईन बनवणार आहे, त्यासाठी इथं चौकोनी पट्ट्याची फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्रिकोण डिझाईन बनवून शिलाई देऊन घ्यायचं आहे. याप्रमाणे फोल्ड डबल फोल्ड करायचं आहे. याप्रमाणे सर्व पट्ट्या ह्या आपण चौकोन पट्ट्याचे त्रिकोण डिझाईन बनवून घेणार आहे. तर इथं चौकोन पट्ट्यांचे बघा आपण त्रिकोण डिझाईन बनवून झालेली आहे. तर इथं एक इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं राहिलेलं कापड हे कट करून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे संपूर्ण डिझाईनचे त्रिकोण हे आपण कटिंग करून घेणार आहे. तर इथं कटिंग करून झाल्यानंतर आपण इथं जोडून घेणार आहे. तर इथं पाहू शकता याप्रमाणे गोल गळ्यावरती आपण इथं ही डिझाईन जोडून घेणार आहे. तर याप्रमाणे शोल्डरपासून एक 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 ह्याप्रमाणे जोडून घ्यायचं आहे आणि संपूर्ण गळ्याभोवती आपण ही डिझाईन शिलाई देऊन घेणार आहे. तर इथे डिझाईन जोडते वेळी बघा मध्ये कुठेही जागा ठेवू नका, एक जोडलं की दुसरी त्याला जोडून आपण ठेवून बघा व्यवस्थितपणे ह्या त्रिकोण डिझाईन आपण जोडून घेणार आहे शिलाई देऊन. तर इथं त्रिकोणी पट्ट्या आपल्या जोडून झालेल्या आहेत संपूर्ण गळ्याला, पाहू शकता इथं ह्याप्रमाणे. तर इथं आपण लेस जोडून घेणार आहे, त्यासाठी इथं राहिलेला एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घ्यायचं आहे. शिलाईच्या कडेने बघा थोडं जास्त असेल तर इथं कापड कट करून घ्यायचं आहे, कारण आपण नंतर लेस जोडून घेणार आहे. त्यासाठी इथं लेसच्या कडेने आपले हे धागे दोरे दिसणार नाही, त्यासाठी इथं राहिलेलं एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं आहे. तर इथं राहिलेलं एक्स्ट्राचं कापड कट करून झाल्यानंतर आपण इथं लेस जोडून घेणार आहे. तर इथं पाहू शकता ह्याप्रमाणे काठ जसा आहे ब्लाऊजचा त्याप्रमाणे मी इथं लेस त्या कलरची घेतलेली आहे. तर इथं गोल्डन कलरची असेल तर तुम्ही गोल्डन कलरची सुद्धा लावून घेऊ शकता, मॅचिंगची जर लेस नसेल तर. तर मी इथं ह्याप्रमाणे लेस बघा घेतलेली आहे आणि बरोबर त्या डिझाईन ज्या डिझाईनच्या त्रिकोणी पट्ट्या आपण जोडून घेतलेल्या आहेत त्यावरूनच ह्याप्रमाणे लेस ही संपूर्ण गोल गळ्याला जोडून घ्यायची आहे.
तर इथं लेस आपली जोडून झालेली आहे. तर आता इथं ही त्रिकोणी डिझाईन आपण बनवलेली आहे, तिथं आपण नंतर गोल्डन कलरचे मणी जोडून घेणार आहे. त्याआधी आपण इथं कमरेच्या भागाला टक्स देऊन घेऊयात. तर टक्सचे मार्किंग केलेले आहे, त्यानुसार इथं टक्स देऊन घेणार आहे मी. तर इथं दोन्ही पण टक्स आपले शिलाई देऊन झालेले आहे. तर आता कमरेच्या भागाला कमरपट्टी जोडून घेणार आहे. तर इथं दीड इंचाने कमरपट्टी घेतलेली आहे आणि एका बाजूने थोडीशी पाव इंचाने फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने इथं कमरेच्या भागाला जोडून घ्यायची आहे. तर इथं कमरपट्टी जोडतेवेळी मध्ये दोन चुन्या देऊन घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थितपणे कमरेच्या भागाला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तर आता पट्टी जोडल्यानंतर वरून एक दाब टीप देऊन घ्यायचा आहे. ते दाब टीप देऊन झाल्यानंतर पुन्हा आतील बाजूने ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे आणि एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं कमरपट्टी जोडून झाल्यानंतर इथं आता मी दोरी बघा जोडणार आहे. तर इथं दोरी मी रेडीमेड घेतलेली आहे, तुम्ही कापडीसुद्धा बनवू शकता. तर त्याप्रमाणे आपण दोरी बघा जोडून घेणार आहे. तर वरून शोल्डरपासून अडीच इंचाने मार्किंग करून घ्यायचे आहे याप्रमाणे आणि दोन्ही बाजूने मार्किंग करून घ्यायचे आहे आणि ही दोरी आपण जोडून घेणार आहे. तर इथं याप्रमाणे दोन्ही बाजूने दोरीही जोडून घेणार आहे. तर पुढं मागं करून लॉक शिलाई देऊन दोरी जोडून घेतलेली आहे आणि लटकनसुद्धा मी कापडीच बनवलेले आहेत, तुम्ही वेगळे कोणतेही जोडून घेऊ शकता इथं. तर आता ह्या डिझाईनला आपण गोल्डन कलरचे मणी जोडून घेणार आहे. त्यासाठी इथं सुईने धागा घेतलेला आहे, तर ओवून घेतलेला आहे सुईमध्ये धागा. याप्रमाणे गोल्डन कलरचे मणी मी घेतलेले आहेत. तर हे छोटे छोटे मणी मी इथं जोडून घेणार आहे संपूर्ण डिझाईनवरती. तर याप्रमाणे आपण सुईने धागा घेतलेला आहे. तर इथं बरोबर कॉर्नर म्हणजे टोक जे आहे डिझाईन लावलेलं आपण त्रिकोणी पट्ट्या ज्या लावलेल्या आहेत त्याच्या टोकावरती सुई ओवून घ्यायची आहे. सुईमध्ये मणी एक ओवून घ्यायचा आणि याप्रमाणे डबल शिलाई देऊन घ्यायची आहे मणीच्या भोवती याप्रमाणे. तर इथं डबल शिलाई देऊन झाल्यानंतर खाली एक गाठ देऊन घ्यायची आणि पुन्हा दुसऱ्या डिझाईनवरती आपण दुसरा मणी ओवून घेणार आहे. याप्रमाणे संपूर्ण डिझाईनवरती आपण इथं गोल्डन कलरचे मणी जोडून घेणार आहे.
तर ह्याप्रमाणे आपली संपूर्ण डिझाईन बघा शिवून तयार झालेली आहे. तर इथं डोरीसुद्धा अटॅच करून घेतलेली आहे मी आणि मणीसुद्धा गोल्डन कलरचे जोडून घेतलेले आहेत. पाहू शकता इथं खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.